काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील चिकन विक्रेत्यांविरोधात तब्बल सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा राहता पोलीस ठाण्यात दाखल केला गेला. तर या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी अटक केली असून इतर दोघे आरोपी फरार आहेत. राहुरी येथील चिकन विक्रेते अब्दुल दौलसा शेख, इब्राहिम अब्दुल शेख आणि यासिन अब्दुल शेख यांनी राहता येथील एका पोल्ट्री व्यावसायिकाकडून चार मार्च दोन हजार चोवीस ते तेरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणावर माल खरेदी केला. मात्र खरेदी केलेल्या मालाची रक्कम परत देण्याबाबत आरोपींनी खोटी आश्वासनं देत टाळाटाळ केली. वर्ष उलटूनही पैसे न दिल्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर संबंधित पोल्ट्री व्यावसायिकानं दहा ऑगस्टला राहता पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, विभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली राहता पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन चव्हाण आणि उपनिरीक्षक शरद लेंढे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवत आरोपी यासिन शेख याला जेरबंद केलाय. त्याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयानं त्याला कोठडी सुनावली आहे. दरम्यान इतर दोनही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील पोल्ट्री व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली असून व्यावसायिकांनी सावध राहावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, राहता. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.